मिठू, आता काही खरं नाही.
अयो.
तू कसं काय चढला रे वर? तू बघितलं का आता साहेब कुठं बसला जाऊन?
आरती करतो कसं? काय खातो? प्रसाद खातो? हम्म? काय खातो तू? दीदी वय कुठे गेली दीदी? दिदे, मला काढ लवकर इथनं दिदे.
उदबत्ती भाजू नाही बाबा मिठ्या.
बाप्पा उठवाय गेला का काय? का आरती करायला गेला? दीदीला बोलव, हाका मार. दिदे, प्रसाद खा. चला, आरती करू आपण हा?
चल या खाली, चल चल मिठू, खाली ये, चल चल.
दीदीलाच हाका मारतोय नुसतं.
चल खाली, इथं सगळं पाडायला लागला तो.
हो, सगळं पडलं. तू कुठे बाप्पाच्या अंगावर बसतो का जाऊन?
चल खाली उतर.
जाऊ दे, आरती करतो, तुझ्याकडे ताट देते. अयो, पेढा खाते.
परसाद.
<laughs> अयो, पेढा खाते बाई, काय खरं नाही. चल घ्या आरती.
अरे ते हारळे तरी सोड की बाबा तू. हम्म खरे मिठू.
प्रथमेशला बोलव, प्रथमेशला बोलव. प्रथमेश, मी कुठं आलोय म्हण बरं.
तू बघितलं का ते उदबत्ती शेपटा पडलं तर कसं होईल? हो साहेब, उतर खाली, चला चल उतर उतर की खाली.
दीदीलाच हाका मार.
उतर उतर की खाली, उतर की खाली.
उदबत्ती उचलून खाली ठेवते.
चल खाली ये. चल चल, फक्त परत तो काय यायचा नाही खाली लवकर असा. जाऊन दे.
जाऊ दे, आरती करू आपण. हं? करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शोभतो वरा रुमझुमती नपुरी चरणी घागरिया जय देव जय प्रमता वटवावे सजना संकष्टी पावावे निर्माणी रक्षा वंदना जय देव जय नमः नमः.
दुःख हरता वार्ता विघ्नाची अनुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शोभतो वरा रुमझुमती पुरी चरणी घागरिया जय देव जय. हे झाली का रे अर्धे?
आरती झाली बाप्पाची.
हे डमे, चला बाहेर निघा आता, बस झालं तुमचं. आता काय सोंड सोंड घेतो काढून तुला बसवायला इथं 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 बसवायला तुला.
आता बाप्पाची काय पप्पी घेतो का? आता काय गळ्यात जातो का पडाय पण? हम्म?
हम्म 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 हम्म.
ए गप्प म्हणा प्रथमेश, गप्पी प्रथमेश. हम्म?
इथनं निळं दिसतंय, इथनं का असं दिसतंय?
लाईट लाव की फोकस त्याचा.
कशाचा गरज नाही, इथंच लाईट होती अशी ऑटोमॅटिक.
त्याचा.
इथं आलं वेगळी, इथं वेगळी, इथनं वेगळी.
हे घेऊ का माग कोपऱ्यात?